एक, गणपती उत्सव 5,000 रुपये. दोन, खिरापत भोंगल्यासाठी 370 रुपये. सहलीसाठी विद्यार्थ्यांना 1,700 रुपये.
सहलीसाठी विद्यार्थ्यांना 1700 म्हणजे कसले? जी सहल कुठे गेली आपली? केरळ कन्याकुमारीला गेली त्यांना दिलेले वेगळे, लोकल सहलीला गेले त्यांना दिलेले वेगळे. हा.
चार, क्रीडा स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना 600 रुपये. वर्तमानपत्रासाठी 1,000 रुपये.
वर्तमानपत्र कुठलं? सकाळी आपण कुठलं वाचतो रोज? लोकसत्ता. आजचा नाही आला का? बरं, ठीक आहे, पुढं.
मराठी भाषा दिनासाठी 3,000 रुपये. फॉर्म झेरॉक्स युडाईज 10वी बोर्ड.
मराठी भाषा दिनाला 3000 कसे खर्च केले आपण? ते कप आणले होते ना, आठवतंय का? कप, प्रमाणपत्र आणि अजून एक काहीतरी होतं, बरोबर की नाही? काय होतं? एक वही, असं काहीतरी आपण केलेलं होतं. आणि घेतलेल्या स्पर्धेमध्ये जे जे जिंकले सहभागी सगळ्यांना प्रमाणपत्र आणि विजेत्यांना आपण चांगलं बक्षीस दिलेलं होतं. त्याला आलेला सर्व शाखेतला खर्च 3000. हा.
फॉर्म झेरॉक्ससाठी 1,021 रुपये. कार्पेटसाठी 200 रुपये.
फॉर्म झेरॉक्ससाठी 1021 म्हणजे तुम्हाला कुणालाही झेरॉक्सचा खर्च आलेला नाही. तो कशातून भागला गेलाय? वर्गाचा जो निधी आहे आपला त्याच्यामधून तो गेलेला आहे. म्हणजे हा तुमचा तुमच्यावरचा बोजा घरच्यांवरचा कमी झाला.
मोदक कार्यशाळा 3,500 रुपये. शाळेसाठी पुस्तक घेतले 400 रुपये. जगताप सरांना शालेय कार्यासाठी दिलेले 1,100 रुपये. विद्यार्थ्यांना खाऊसाठी 100 रुपये. वाढदिवसासाठी भेटवस्तू 500 रुपये. शाळेसाठी 4 झाडे घेतली 400 रुपये. विद्यार्थी कौतुक कॅन्डेड क्लिक प्रामाणिक विद्यार्थी 300 रुपये. एकूण खर्च झालेला आहे 19,191 रुपये आणि आपल्या शिल्लक रक्कम राहिलेली आहे 1,409 रुपये.
हा कधीचा आहे? हा जो अहवाल आहे कधीचा आहे? 2024-25, म्हणजे गेल्या वर्षीचा. येते का लक्षात? तर अशीच अहवालाची मांडणी तुम्हाला सहकारी पतसंस्था किंवा बँका अशा किंवा आता गणपती बसतायत, मोठी मोठी मंडळ आहेत ना ज्यांचा कोट्यवधी रुपयांमध्ये खर्च आहे, पुण्या मुंबईतली मंडळ आहेत, कोट्यावधींचे उलाढाल गणपती मंडळांमधून सुद्धा चालते. पण हे सगळे मंडळं त्यांची अहवालाची अशीच सभा होते, सगळ्यांपर्यंत सगळ्यांच्या घरी देणगीदारांपर्यंत त्यांचा अहवाल जात असतो. मग हे जे जमा झालेले रक्कम आहे, मग तुमच्या दंडातून असो, तुम्ही घरी राहता किंवा वही पूर्ण नाहीये काय असेल ते, तर त्यातून जमा झालेल्या पैशापैकी आपण गेल्या वर्षी किती खर्च केला? 19,191. आणि गेल्या वर्षीची शिल्लक राहिली
1,409.
1409 रुपये. ही गेल्या 11वीकडून आपल्याकडं 12वी वाणिज्याला आलेली रक्कम किती? 1409 रुपये. आता त्यानंतर 2 महिने झालं कॉलेज चालू होऊन, मग 1409च्या पुढं जी रक्कम झालेली आहे त्याचा अहवाल आपण पुढच्या वर्षी वाचू, पण पुढच्या वर्षी तुम्ही नसणार आहे, म्हणून आता झालेला खर्च सिद्धी तुम्हाला थोडक्यात सांगतो.
जे आपण ग्रुप लीडर केले होते ना, त्यांच्यासाठी छोट्या वह्या आणल्या होत्या आणि मेडिसिन ह्याचा टोटल खर्च 300 रुपये झाला. ज्या मुलांचा बर्थडे असतो त्यांच्यासाठी पेन 500 गेले आत्तापर्यंत. जे ग्रुप लीडरसाठी हे दिलं होतं, टास्क दिला होता की 1000 रुपये द्यायचे होते.
ओके, असा जर आपण अहवाल वाचला. बर, पेज घरी राहिलं तिचं. हा, टू बी कंटिन्यू.
अमृता आणि प्रियाचा ग्रुप
अमृता आणि प्रियाचा ग्रुप मध्ये पहिला आला, त्याबद्दल आमरस पार्टी दिली होती, बरोबर की नाही?
हा आमरस पार्टी
पण ही ग्रुप पुरती मर्यादित नव्हती, तर सगळ्या वर्गांना उन्हाळ्याच्या तासांमध्ये आपण ते पूर्ण केलेलं होतं. त्यासाठीचे आंबे आपण कुठून आणले होते? खास कोकणामध्ये मी गेलेलो होतो, येताना ते आंबे घेऊन आलो होतो. हा,
900 रुपये. न्यूजपेपरसाठी अमृताला 500 रुपये दिले. जगताप सरांना कामासाठी 1000 रुपये दिले. पण ते 1000 रुपये त्यांनी ईश्वरी लांडगे हिला ना डब्बा म्हणून बक्षीससाठी.
ईश्वरी लांगेला का दिला आपण बक्षीस? कारण ती 11वी 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये मराठीमध्ये सर्वात जास्त 91 मार्क्स तिला मिळाले, म्हणून आपण तिला काय दिलं आहे, मिल्टन कंपनीचा चांगला 1300 रुपयाचा एक टिफिन भेट दिला. कारण पुढच्या आयुष्यात ती सिनियरला गेली की तिला त्या टिफिनमुळं आपल्या सगळ्यांची शाळेची काय राहील, आठवण राहील. पुढं
झेरॉक्ससाठी 200 रुपये. जगताप सरांना व वसावे सरांना 200 रुपये दिले कामासाठी. गरजू विद्यार्थिनीला शाळेचा ड्रेस दिला
गरजू विद्यार्थिनी जी आहे, I think मला वाटतं बयासांची मुलगी आहे ती तुमची, बरोबर ना? तुम्ही जरा चौकशी करा. मला मी तर ती मुलगी पण बघितलेली नाहीये. मला फोन आला, तिला म्हणलं कावेरी कलेक्शनला जा, त्यांनी पण ड्रेस दिला. भोसलेंच्या दुकानात लावलं, त्यांनी शूज दिला. वह्या तिला सेपरेट दिलेल्या आहेत मी आपल्या वर्गाच्या वतीने. म्हणजे राहिली काय पुस्तकं ते शासन देतं, म्हणजे वर्षभरासाठी जे काही लागतं ते तिला मिळालेलं आहे. आणि विशेष म्हणजे थोडक्यात आपण एक स्कॉलरशिप दिल्यासारखं त्या मुलीला दिलेलं आहे, त्यासाठीचा आलेला खर्च वाचला. पुढं
880 रुपये. बोर्डाची ॲन्सर शीट आणली 350 रुपये.
बोर्डाची आन्सर शीट आणली 350 रुपयाची, जी तुम्ही वैयक्तिक खरेदी करता, पण ती तुम्हाला कशातून दिलेली आहे? आपल्या वर्गाच्या खर्चातून दिलेली आहे, त्यामुळे तुमचे 5-10 रुपये वाचले असतील.
गुरुपौर्णिमानिमित्त 200 रुपयाची गणपतीची मूर्ती आणली, नारळ, पेन असा टोटल खर्च 380 रुपये. भाग्यश्री बोरवके मॅडमचं अकाउंटचं गेस्ट लेक्चर ठेवलं, त्यांना
वाघिरे महाविद्यालयाच्या भाग्यश्री बोरवके उर्फ नाळे या मॅडमचं काय झालं, आपल्याकडं गेस्ट लेक्चर घेतलं होतं, त्याला पैसे द्यावेत असं त्यांचं काही म्हणणं नसतं, पण किमान येण्या जाण्याचा खर्च आपण त्यांना दिला पाहिजे, म्हणून त्यांना आपण तो खर्च दिला. पुढं
740. गुरुपौर्णिमाला ज्या विद्यार्थ्यांनी
भाषण केलं होतं, त्यांच्यासाठी पेन दिले 50, वसावे सरांना 100 रुपये दिले कामासाठी. क्षेत्रभेट धनकवडी हा पूर्ण खर्च विद्यार्थ्यांनी केला होता.
क्षेत्रभेट जी आपण केली धनकवडीला भात लागणीची गेलतो ना, तर त्याचा जो खर्च आहे तो आपण तुम्ही सगळ्यांनी जमा केलेला होता. पण त्या दिवशीच्या पालक मीटिंगमध्ये मी काय म्हटलो, 800 रुपये वर्गाने दिले, तर ते त्या ठिकाणी ते मॅच करायचं होतं म्हणून मला ते मध्ये बोलावं लागलं. पुढं
इयत्ता आठवीच्या वर्गात आपण बसतो, त्यामुळे पताका लावायसाठी 350 रुपये साळवे सरांना दिले.
या वर्गात इयत्ता 8वीचा वर्ग बसतो, त्यांनी सुंदर पताका लावले, दाखवा जरा, त्या पताका ज्या लावलेल्या आहेत तर तो खर्च फक्त 8वीनेच करायचा का? आपणही बसतोय ना सकाळ सकाळ, आपली मॉर्निंग फ्रेश होती इथं, मग त्याचे 700 रुपये आपण त्यांना साळवे सरांना दिलेला आहे. पुढं
क्षेत्रभेटीत ज्या मुलांनी आपल्या विद्यार्थ्यांचे फोटो काढले होते त्यांना गिफ्ट दिलं, त्याचे 500 रुपये. बेनसरे सरांना स्काउटसाठी दिलेले 1200, राखीसाठी 50.
बेनसरे सरांना स्काउट गाईड पथकासाठी नोंदणीसाठी 1200 रुपये दिले होते, राखी पौर्णिमेसाठी 50 रुपये दिले,
सानिका शेखच्या ग्रुपमध्ये प्रेम पालक सर्व वह्या कंप्लीट होत्या म्हणून त्याला गिफ्ट दिलं, त्याचे 35 रुपये. पाणी बॉटल आजपर्यंत या खरेदी 250. पालक मीटिंगमध्ये पूर्ण खर्च
170 रुपये.
आणि त्याचे पाणी बॉटल आणि
पाणी बॉटल पालक मीटिंगला 150 रुपये आणि चहासाठी 150 रुपये.
4.
हा आपला चालू वर्षाचा खर्च. ठीक आहे, बसा. आता आपलं कामकाज कसं चालतं ते आपल्या सुंदर वाणीमध्ये कोण सांगतंय? भक्ती सांगते.
मी भक्ती वाल्मिकी 12वी वाणिज्यात राबवल्या जाणाऱ्या उपक्रमाबाबत तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर आमची वर्गाची सुरुवात ही लोकसत्ता वाचून सुरुवात, म्हणजे आमची वर्गाची
आपल्या वर्गाची सुरुवात लोकसत्ताच्या वाचनाने सुरू होते. पुढं
सुरू होते आणि वर्गात खूप प्रकारचे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. जसं धनकवडीला क्षेत्रभेट देण्यासाठी आपण गेलतो, तिथं जाण्याचं कारण असं होतं की आपण जे शाळेत बसून शिकतोय ते तर मान्यच आहे, पण लोक शेतात जाऊन काय करतायत, कसं ते दिवसभर शेतात कष्ट करतायत, राबतायत, तर ते शिकण्यासाठी आणि बाहेरचं ते आपल्याला ज्ञान मिळण्यासाठी सरांनी आपल्याला धनकवडी ह्या ठिकाणी क्षेत्रभेटीला नेलेलं होतं. आणि तिथं कल्पना धुदाळ यांची रोज मातीत कविता आणि थांब जरा आषाढ घना ही बा बा बोरकर ह्यांची कविता आपण तिथं शिकलो. आणि आयुष्य हे आनंदाचा उत्सव हा धडा आपण चालू शिकत आहोत. 4-5 दिवस झाले तो धडा शिकतोय, पण त्या धड्यातनं सरांनी आपल्याला शिकवलं, नुसता धडाच तर नाही शिकवला त्यांनी, की आयुष्यात राहायचं कसं, जगायचं कसं, भविष्यात तर आपण अडकून राहू शकत नाही आणि भूतकाळाबाबत तर विचारच करू शकत नाही. वर्तमानात जे चाललंय त्याचाच विचार करावा लागतं. आणि आपण सेल्फी विथ स्टुडंट हे उपक्रम राबवतो.
आणि ते राबवण्याचं कारण असे की मुलं शाळेत येतात पण सांगतात तसं, पण शाळेत येत नाहीत, ते बाहेर कुठे तर फिरत असतात.
असं व्हायला नको.
हां.
आपल्यापैकी बाहेर कोणी फिरत नाही, पण असं चुकून व्हायला नको. कोण किती गैरहजर आहे ते आपल्याला कळावं म्हणून हा शासनाचा उपक्रम आहे. तो आपण शासनाचा उपक्रम आहे लहान गटासाठी, पण तो आपण ज्युनियर कॉलेजसाठी फॉलो करतो.
आणि विद्यार्थी गणवेश सुधारण्याचा उपक्रम घेणार आहेत. विद्यार्थी गणवेश प्रॉपर तसं घालत नाहीत. मुलींच्या पॅन्टी वर असतात आणि मुलं लेडीजसारखी पॅन्ट घालतात, तसे घालू नयेत.
त्यासाठी गणवेश कमिटी नेमलेली आहे आणि ड्रेस घालायला आपण चुकलो तर काय होईल?
हां.
मार आणि दंड या दोन्ही गोष्टी तुम्हाला घ्याव्या लागतील.
आणि ग्रुप लीडर पण नेमून दिलेले आहेत. ते ग्रुप लीडर 7-7 जणांना असे वेगळे ग्रुप लीडर नेमून दिलेले आहेत. तर त्यांचं कार्य असं आहे की त्यांनी आपापल्या ग्रुपमध्ये जे जे विद्यार्थी आहेत त्यांचा रोजचा अभ्यास ते सगळं चेक करावं आणि त्यांचं जर पूर्ण नसेल तर त्यांना दंड.